मी विजय केंकरे, esakal च्या वाचकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. या प्रश्नाचं उत्तर देणं खूप कठीण आहे, कारण माझं दिवाळीशी असोसिएशन हे फक्त त्यावेळेस आम्ही गिरगावात मी माझ्या आत्याकडे राहत असताना आम्ही दिवाळीत नाटकं करायचो इतकंच होतं. कारण माझ्या दृष्टीने दोनच सण असतात, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी. त्यामुळे मी ह्याच्या पलीकडचा कुठलाही सण लौकिक अर्थाने साजरा करत नाही, कारण माझं त्या कशावरती आतून विश्वास नाही. पण या अर्थाने माणसं एकत्र येतात, छान तो दिव्यांचा सण असल्यामुळे तो गंमत येते आणि त्यावेळेस नाटक करायला मिळायचं ही एक गोष्ट फार महत्त्वाची होती. मी गिरगावात फार अगदी व्यावसायिक पद्धतीने आम्ही नाटकं सादर करायचो. त्या दृष्टीने माझ्या ती मॉडेल हाऊस या दिव गिरगावातल्या कॉलनीची दिवाळी ती माझ्या त्या दृष्टीने लक्षात आहे.